महाराष्ट्राच्या उत्तर पूर्व भागामध्ये असलेला विदर्भ प्रांत हा इतर महाराष्ट्रापेक्षा वेगळा आहे. इकडची वऱ्हाडी बोलीभाषा आणि महाराष्ट्राची उपराजधानी असलेले नागपूर या विदर्भाच्या प्रमुख आकर्षण असणाऱ्या गोष्टी आहेत. महाराष्ट्राची उपराजधानी विदर्भामध्ये असली तरीही या भागाचा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये तेवढा विकास झालेला दिसत नाही. तसं पाहता विदर्भात लोकसभेच्या दहा जागा आहेत. शिवाय महाराष्ट्राची बावीस टक्के लोकसंख्या इकडे राहते. तरीसुद्धा वेळोवेळी हा भाग राज्य सरकारकडून दुर्लक्षित करण्यात आला आहे. त्यामुळे स्वतंत्र राज्य म्हणून विदर्भाला मान्यता मिळावी यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर मागणी होताना दिसते. म्हणूनच काही महत्त्वाचे प्रोजेक्ट भविष्यकाळामध्ये विदर्भात उभे राहावे यासाठी सरकारने काम करायला सुरुवात केली आहे. नेमके कसे आहेत हे प्रोजेक्ट, या प्रोजेक्टमुळे विदर्भाचा किती विकास होणार आहे आणि हे प्रोजेक्ट कधीपर्यंत तयार होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर विदर्भ प्रांतातल्या काही मेगा प्रोजेक्टपैकी पहिला प्रोजेक्ट आहे तो म्हणजे Wainganga Nalgaon river linking project. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शेतकरी आत्महत्येच्या घटना या विदर्भात घडलेल्या असल्यामुळे हा रिव्हर लिंकिंग प्रोजेक्ट विदर्भासाठी एक महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमुळे विदर्भातील सहा जिल्ह्यांना म्हणजे तीन पॉईंट सात हेक्टर जमिनीला सिंचन सुविधा देण्यात येईल. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये वर्ष दोन हजार अठरामध्ये या प्रोजेक्टला मान्यता मिळाली होती. त्यानंतर वर्ष दोन हजार चोवीसमध्ये या कामाला सुरुवात झालेली आहे. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीनुसार हा प्रोजेक्ट साधारण चारशे सव्वीस किलोमीटर लांब नदीवर बांधण्यात येत आहे. जवळपास नव्वद हजार करोड इतका निधी वापरून बांधण्यात येणारा हा रिव्हर लिंकिंग प्रोजेक्ट विदर्भासाठी एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट ठरणार आहे. यानंतर विदर्भातील दुसरा महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे वर्धा ड्राय पोर्ट प्रोजेक्ट. हा प्रोजेक्ट सागरमालाच्या अंतर्गत वर्धाजवळील सिंधी या गावात बांधला जाणार आहे. ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये या जागेवर माननीय नितीनजी गडकरी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या प्रोजेक्टचा शिलान्यास करण्यात आला होता. हा प्रोजेक्ट जवळपास तीनशे पन्नास एकर जागेमध्ये पसरलेला असेल असं सांगण्यात येत आहे. या प्रोजेक्टच्या पहिल्या टप्प्यासाठी एकशे ऐंशी करोड रुपये इतका निधी देण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. या प्रोजेक्टच्या निमित्ताने येथे इंडस्ट्रीजचा विकास होईल, सोबतच लॉजिस्टिक वाढीला लागेल. भविष्यात विदर्भाचा कायापालट करण्याची क्षमता या एका ड्राय पोर्ट प्रोजेक्टमध्ये आहे. कागदावरच्या आराखड्यानुसार हे निश्चित सांगता येईल की हा प्रोजेक्ट संपूर्ण विदर्भासाठी इन्कम जनरेट करणारा तसंच रोजगाराच्या अमाप संधी उपलब्ध करून देणारा ठरेल. मुळात ड्राय पोर्ट म्हणजे समुद्राच्या काठावर बांधल्या जाणाऱ्या पोर्टसारखेच पोर्ट आहे. पण विदर्भात समुद्र नसला तरीही हे पोर्ट कसे बांधले जाऊ शकते हा एक संपूर्णपणे वेगळा विषय आहे. याविषयी सविस्तर माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. यानंतर विदर्भाचा तिसरा महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे Nagpur Chandrapur expressway building project. हा प्रोजेक्ट चार लेनचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असून M S R D C म्हणजेच महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या अंतर्गत बांधला जात आहे. हा एक्सप्रेसवे एकशे ब्याऐंशी किलोमीटर इतक्या लांबीचा ॲक्सेस कंट्रोल हायवे असेल. या एक्सप्रेसवेला वर्ष दोन हजार तेवीसमध्ये मान्यता मिळाली असून सध्या या प्रोजेक्टसाठी बोली लावणे सुरू आहे. या प्रोजेक्टमध्ये विदर्भातील कनेक्टिव्हिटी मजबूत व्हायला मदत होणार आहे.
यानंतर विदर्भातील जनतेच्या स्वप्नांना पंख देणारा पुढचा आणि महत्त्वाचा प्रोजेक्ट म्हणजे Amravati airport new terminal project. या एअरपोर्ट प्रोजेक्टच्या माध्यमातून विदर्भाला नागपूर नंतरचे दुसरे एअरपोर्ट मिळेल, ज्यामुळे विदर्भाची बाहेरच्या जगाशी सुद्धा कनेक्टिव्हिटी मजबूत होईल. हे भव्य दिव्य एअरपोर्ट तीनशे नव्वद हेक्टर जागेमध्ये बांधलं जाईल. शिवाय यासाठी वर्ल्ड क्लास मटेरियलचा वापर केला जाईल. सध्याच्या स्थितीमध्ये हे एअरपोर्ट प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन असून वर्षाच्या अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येईल असं सांगितलं जात आहे. या एअरपोर्टच्या निमित्ताने विदर्भाच्या विकासाला गती मिळेल यामध्ये शंका नाही. यानंतरचा विदर्भामधला महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे nagpur metro project. जसं की आपल्याला माहितीच आहे की नागपूर हे विदर्भातील सर्वात मोठे आणि विकसित शहर आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत नागपूर हे महाराष्ट्रामधले दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोत्कृष्ट शहर मानलं जातं. विदर्भाच्या इतर भागापेक्षा नागपूरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास झपाट्याने होताना दिसतो. मुंबई मेट्रोनंतर nagpur metro ही मोठ्या प्रमाणात धावलेली महाराष्ट्रामधली मेट्रो होती, पण आता या मेट्रोचे जाळे नागपूरमध्ये गतिशील पद्धतीने पसरते आहे. शिवाय नागपूरचा कानाकोपरा मेट्रोच्या जाळ्याने एकमेकांसोबत कनेक्ट करण्यात येत आहे. nagpur metro ही नागपूरकरांच्या प्रवासासाठी तसंच शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत मोलाचे योगदान देत आहे. मित्रांनो, विदर्भातील हे महत्त्वाचे प्रोजेक्ट या भागाचा सर्वांगीण विकास करतील आणि लोकांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी मोलाची भूमिका बजावतील. या प्रोजेक्टच्या यशस्वी अंमलबजावणीने विदर्भाला एक नवीन ओळख मिळेल आणि हा प्रदेश महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रवासात आघाडीवर असेल. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.